खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
घणसोली पाम बीच रस्त्यावर शेकडो वृक्षांची तोड. घणसोली पाम बीच रोडवर एका बांधकाम व्यावसायिकाने अवैध वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केली आहे. मात्र त्याकडे नवीन महापालिका दुर्लक्ष करत असल्याने त्याला नेमका आशीर्वाद कुणाचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. इतरांनी अनधिकृत बांधकाम केले किंवा वृक्षतोड केली तर त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल केला जातो, तसेच दंडही केला जातो. मात्र महापालिका आणि सिडको या विषयाकडे का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय.
आज नवी मुंबईमध्ये असंख्य ठिकाणी झाडांच्या टकली होत आहेत, झाडांचा खून केला जातोय, झाडांना मारलं जाते. यामध्ये कोण कोण आहे? आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे ठिकाण आहे घणसोली पाम बीच रोड. आपण पाहत आहात पाम बीच रोडवरती रस्त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी गटाराचं पेवर ब्लॉक बांधलेला आहे, गटार आहे. आणि या ठिकाणी पंधरा फूट जमीन यांनी पाठी सोडलेली आहे. ही जमीन यांनी का सोडलेली आहे, कोणत्या बिल्डरचा असं सोडलेली आहे हे आपल्याला आता कळेल. या ठिकाणी आपण पाहतात माझ्या पाठीमागे मोठ्या मोठ्या वृक्ष तोडलेली आहेत आणि त्यांना जमीन खाली दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच असंख्य झाडं या ठिकाणी तोडलेली आहेत. आपण सुद्धा अख्खं झाडं उखडलेले आहेत, झाडांचा तोड, झाडांची मुळं सर्व उखडलेले आहेत. असंख्य मागच्या ढीग आलेला आहे. ढीग आजपर्यंत नव्हता. ह्याचे जुने फोटो जे पहिले हे पूर्ण हरितपूर्ण जागा होती, इथे असंख्य प्राणी पक्षी झाडावर राहत होते, त्यांचे घरं होती, ती पण या ठिकाणी तोडण्यात आलेली आहेत. तसेच या ठिकाणी बिल्डरने ऑफिस बांधलेलं आहे. पुढे the view नावाचं एक ऑफिस आहे, तसंच एक बुकिंग ऑफिस आहे इथे अलायन्स नावाचं. हा अलायन्स बिल्डर एवढा मोठा असेल की अधिकारी आपलं मूठ घेऊन बसलेला आहे. या अधिकाऱ्यांचं किती मोठ्या प्रमाणात साठवड झालेला आहे. गरिबांनी झाड तोडलं, गरिबांना जर बिल्डिंग बांधली, अनधिकृत बांधकाम केलं, ते बांधकाम तोडलं जातं. मग या ठिकाणी आमची अशी अपेक्षा आहे, अपेक्षा नाही, आमचं असे निवेदन आहे की सदर बिल्डरवरती तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो, कारण की झाडांना पण जीव असतो. तो गुन्हा सदर विकासावर करण्यात यावा आणि सदर काम त्वरित थांबण्यात यावं. जेवढी झाडे तोडली असतील ह्यांचे मागचे रिपोर्ट चेक करा, मागचं पूर्ण जॉग्राफिकल हिस्ट्री चेक करा, किती झाडं होती ती झाडं त्याला दहा पटीने परत लावायला सांगा आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची मान्य आहे.
नागरिक आहेत त्याविषयी.
जसे आमच्यासोबत आमचे नागरिक आहेत भगवान सिंह ठाकूर, आर जे राजर्दे आहेत. ठाकूर सर, या ठिकाणी आपण पाहत आहात असंख्य झाडं तोडलेली आहेत. आमच्यासोबत.
उपस्थित आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे?
या ठिकाणी हे वृक्ष आहेत ते घणसोली विभागाच्या अधिकाऱ्यांना मी बोललेलो आहे, त्यांचं इथे दुर्लक्ष झालेलं आहे. तरी इथं अमाप झाडांची कत्तल झालेली आहे. तर इथं घणसोलीचे उच्च प्राधिकारी जे आहेत त्यांनी इथे येऊन पाहणी करावी आणि हे जे काय नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई पालिकेने करून घ्यावी आणि यांच्यावर संबंधित जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा अशी मी मागणी करत आहे. आणि दुसरी बाब असं आहे, या ठिकाणी हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, आपण पाहू शकता येथे गटर आणि पदपथाचं काम चाललेलं आहे आणि या बाजूला पंधरा फूट त्याच्यापेक्षा मोठी जागा सोडलेली आहे. परंतु आता काय होणार आहे, आता हे भरणी टाकणार आहे आणि हे जे कंपाऊंड आपण पाहता हे कंपाऊंड पुन्हा इकडे येणार आहे, म्हणजे जवळपास ही जागा हडपण्याचा प्रयत्न इथं होत आहे. याच्यावरही संबंधित पालिका, सिडको या प्राधिकरणाने आपल्या भूखंड मापनाची जी काही आखणी केलेली आहे त्याच्या पलीकडे जर हा बिल्डर येत असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी. हा संपूर्ण भूखंड बघा कसा नाल्याकाठी राखीव ठेवलेला आहे, त्याच्यावरही हे जर अतिक्रमण करून बांधकाम होत असेल तर याच्यावर संबंधित प्राधिकरणाने योग्य ती कारवाई करावी म्हणून मी यासाठी या माध्यमातून बोलत आहे.
Doctor Sachin Kadam, M G news, Navi Mumbai.